भैरवगडाच्या शेवटच्या टोकाला. रस्ता सगळ्या जंगलातनच आहे. इथे दिसतंय. फायनली आपण वर आलोय. खेकडा दाखव, खेकडा पडलाय फेस. तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आज आपण आलोय भैरवगडावर. इथे तुम्हाला दिसत असेल भैरवगड. आता थांबा, झूम करून दाखवतो बघा. इथं जायचं टोकावर भैरवगडावर. ही तिची कमान आहे. इथं आता जेवण तेन करायला थांबलोय. सकाळचं सकाळचं वाजल्यात सहा. आता नंतर मग आवरून बिवरून जाणार इथं. आता गड चालू केलंय चढायला. रस्ता सगळ्या जंगलातनच आहे. लय काय घेतलं नाही. पाणी स्टिक व्हिडिओ करला. सगळी वाटच आहे इथं. आत्ता अर्ध पण झालं नाही अजून. आता इथं बसलोय जरा, दम लागलाय. एवढ्या वर आलोय, अजून तिथं जायचं टोकार. इथं पाणी आहे जरा प्यायला, पाणी पिणार जरा. उफ. खेकडा पकडला बघा इथं.
नांगा पडला तुझा.
ए पडला. खेकडा दाखव, खेकडा.
खेकडा थांबा दाखवतो.
हा आत्ता अर्ध चढलोय. इकडे वरती तिकडनं आले. खालनं जवळ वरते, वरती आल्यावर कळते. फायनली एवढं चढून आता वर आले. इथं दिसतंय, इथं वर जायचं आपल्याला. मी जरा फोटो तेन काढाल म्हणून मी फोटो तेन काढाल म्हणून जरा थांबलेलो इथं, तुमच्यासाठी शूट तेन घ्यायचं. इथं आलोय आता, तिथं वर जायचं. लय डेंजर आहे. फेस पडलाय फेस. आता येता येता दोन गड दोन kille येताना ट्रेक करून आलोय, ट्रेकिंग करून आलोय, त्यामुळं पायाला काय वाटत नाही. कसलं दिसायला बा. आणि काय पाहिजे, हेच की sahiyadri. एवढं फिलिंग भारी वाटते गड दिसल्यावर. आता आपण भैरवगडाच्या पायथ्याशी पोचलोय. इथनं वर जायचं आहे, त्यामुळे इथनं पहिला वर जायचं, मग तिकडनं वरती जाऊन दोन्ही डोंगराच्या मध्ये तिथनं मग तिकडनं वरती राहत आहे. इथं बसलोय आता, इथं वर जायचं आहे. तिथे एक गुफा आहे. आता पहिला तिथं जाणार. तिथनं ह्यो बांधाला बघा.
देतो थांब, गडबड करू नकोस. यात काय करतो?
आता सगळेजण तुम्ही युट्यूबला दिसणार.
थांब थांब थांब.
इथं पायऱ्या दादा, इथनं पायऱ्या नाहीत, तिथनं तिथं असं जाऊन त्या देवळीत खालनं येऊन बसले आता वरती. इथं वर जायचं अजून. ठीक, ही देवळी आहे इथं. इथं पुढे एक देवळी आहे, तिथनं जायचं अंदर.
उतरताना दोरी पाहिजे बघ.
इथं वर आले आता. इथं अवघड रस्ता होता बघा इथं. व्हिडिओ
माझा आणि उतरून वरती चढूच पाहिजे.
इथं
वय रॅपल दुरी सगळं क्लिअर करून दोस पाहिजे मला आणि खालती दोस पाहिजे आता. म्हणून पडदिशी वा तुम्ही वरती जाऊन आलास, मी रॅपल पूर्ण मारून ठेवतो ही सगळं. दोरीला पकड चालते का? एकच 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 सिंगल दोरी पकड.
खालच्या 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 दूरला द्या.
पकड या दोरीला.
पकडून वर वडून.
हा चालतंय का? वड त्या दोरीला.
पडत नाही सोड.
होय,
पावसाळ्यात चांगलं.
अर्ध वर आले आता. आता जाते थोड्या वेळ. इकडे जायचं ना पुढं. गडाच्या वरती आलो इथं. इथं तर काय लई काही नाहीच आहे दिसायला, बघायला तर काय नाहीच आहे. असं आहे. आता आपण आलोय भैरवगडाच्या शेवटच्या टोकाला. हा, इथं हे शेवटचं टोक, इथनं संपलं सगळं डायरेक्ट. हा, संपलंच. इकडं सगळं दिसतं. इकडं आपण पूर्ण खालनं आलो तिकडं पूर्ण इकडं असं इकडं आले आता सगळं दिसतं इकडं. तिकडं ते काय नाहीच आहे वरती इथं. एवढीच जागा आहे फक्त एवढी, हे दिसायला तेवढी, आणि ती फक्त यायची वाट एक, बाकी काय नाही गडावरती. खरं भारी वाटते एकदम गार वारं ते वारं ते सुटले इथं. आता इथनं खाली उतरणार आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे नक्की कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर. चला.